लांबणीवर गेलेल्या पावसामुळे शाहूवाडी तालुक्यात भात कापणीला शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. सध्या शेतकरी बांधव पारंपरिक पद्धतीने मजुरांच्या सहाय्याने भात कापणी करत असून भात कापणी आणि मळणीसाठी पुरेसे मजूर उपलब्ध होत नसल्याने काही भागात यांत्रिकरणाचा वापर करतानाही दिसून येत आहेत. शेतमजुरांच्या कमतरतेमुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी वर्ग मिळेल त्या शेतमजुरासह आपल्या कुटुंबासहित शेतशिवारात राबत आहे. तालुक्यात काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बऱ्याच ठिकाणी प्रशासनाकडून पंचनामे केले नसल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे सरकारच्या भरवशावर न राहता शाहूवाडीतील शेतकऱ्यांनी येणारा रब्बी हंगाम लक्षात घेत सोयाबीन, भात, भुईमूग काढणीला तातडीने सुरुवात केली आहे. लाईव्ह मराठी न्यूजसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.